नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आणखी एक नवीन जी आर आलेलं आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. निवृत्ती वय साठ वर्ष करण्याचा मुख्यमंत्री शिंदे सरकारचा हा जी आर आलेला आहे आणि त्याच्याबरोबर जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठीही जी आर आलेला आहे मित्रांनो. तर पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय काय माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, चला व्हिडिओ चालू करू. मित्रांनो
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याचा विचार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत विचार करत असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची बैठक नुकतीच शिंदेच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यात निवृत्तीचं वय साठ करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सध्या वर्ग अ, ब, क.
तर मित्रांनो, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त वय मर्यादा बदलणार. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता अठ्ठावन्न ते साठ वर्ष पूर्ण झाल्यावर सेवानिवृत्त व्हावे लागणार असल्याचे समजते. सेवानिवृत्ती नियम प्रत्येकाला याचे पालन करावे लागते. ठराविक वयापर्यंत आपली नोकरी करू शकता, ती मर्यादा आता सरकारकडून वाढवली जाणार असल्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यानंतर सेवेत नियुक्त दिनांकानुसार पेन्शन सुरू होते, परंतु जुन्या पेन्शन योजनेला पुन्हा मान्यता मिळावी अशी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची विनंती आहे. या पेन्शन योजनेत सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला आर्थिक लाभ मिळतो. तसेच सध्या अ ब क आणि सॉरी सध्या अ ब क प्रवर्गातील कर्मचाऱ्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे आणि ड प्रवर्गातील कर्म कर्मचाऱ्यांचे निवृत्त वय साठ वर्ष आहे. पण अ ब क या प्रवर्गातील सरकारी कर्मचाऱ्यांचे वय अनेक वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे, पण यात काही बदल करण्यात येणार असल्याचे. तर याबद्दल मुख्यमंत्री काय निर्णय घेणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. या निर्णयाला लवकरात लवकर मान्यता मिळेल असे दिसून येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय आता अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष होणार असल्याचे असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. अशी संपूर्ण माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. कर्मचाऱ्यांचे वय गेल्या काही वर्षापासून अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करण्यात येणार आहे असे बोलले जात होते. केंद्रीय कर्मचाऱ्यांबरोबर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही अतिरिक्त सेवेचा दोन वर्ष लाभ मिळावा म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष होणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. तसेच त्यासाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची बैठकही घेण्यात आली होती मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात आणि इतर प्रलंबित मागण्यासाठी अधिकारी महासंघातर्फे चौदा डिसेंबर रोजी एक दिवसीय सामूहिक रजा आंदोलनाचे हक्क देण्यात आली होती. त्यानंतर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली याबाबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्याचे निश्चित करण्यात आले होते. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्रीची सह्याद्री अतिथीगृहावर विशेष बैठक गुरुवारी झाली. या बैठकीत झालेल्या चर्चेअंती मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिल्याची माहिती महासंघाचे संस्थापक आणि मुख्य सल्लागार ग दी कुलथे यांनी दिलेले आहे. मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो सरकारला अहवाल काय दिलेला आहे? सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात सुबोध कुमार समितीचा अहवाल सरकारकडे सादर करण्यात आला असून हा अहवाल मुख्यमंत्री शिंदे यांनी आश्वासित केल्यानुसार जुन्या पेन्शन योजन योजनेप्रमाणे आर्थिक लाभ, सामाजिक आणि आर्थिक धैर्यासह नवीन पेन्शनधारकांना निवृत्ती वेतन देणे या स सर्वांबाबत न्याय देणारा असेल असा आश्वास या बैठकीत महासंघाच्या वतीने करण्यात आल्याचे कुलथे यांनी स्पष्ट केले आहे. महासंघाने पुकारलेल्या चौदा डिसेंबरचे आंदोलन आंदोलन मागे घेण्यास चौदा डिसेंबरचे आंदोलन मागे घेण्यास आवाहन मुख्यमंत्र्यांनी केल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, पूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यावर जुनी पेन्शन दिली जायची, पण काही कारणास्तव गेल्या काही वर्षापासून हा नियम बंद करण्यात आला आहे व नवीन पेन्शन योजना सुरू केली आहे. जुनी पेन्शन योजना पुन्हा परत चालू करावी यासाठी सरकारी कर्मचारी खूप आश आशावादी आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी महासंघाने एका दिवसासाठी सामूहिक रजा आंदोलन केले होते. त्यासाठी मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक बोलवण्यात आली होती. कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती संदर्भात आणि जुनी पेन्शन योजना या दोन्ही गोष्टीबाबत चर्चा होणार आहे याची संपूर्ण माहिती महासंघाचे संस्थापक आणि सल्लागार ग दी कुलथे यांनी यांच्याकडून मिळालेली आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष व्हावे या निर्णयाला मान्यता लवकरात लवकर मिळेल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठामपणे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष तसेच जुनी पेन्शन याच्याविषयी थोडीफार माहिती दिलेली आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच नवीन व्हिडिओमध्ये आणखी काय माहिती आली असेल तर तीही तुम्हाला शेअर करेल. तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरती जर पहिल्यांदा झालं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील मित्रांनो ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.